Welcome back to my new video. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावर. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे पोरं बघू शकता. तर मित्रांनो, ही माझी सगळी मित्रमंडळी आहेत आणि आम्ही आज जाणार आहे बीचवर. तर तर मित्रांनो, बीच बीचवर म्हणतो आम्ही, सॉरी सॉरी, आम्ही बीचवर जाईत नाही, आज सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाणार आहे. आणि सगळी नवीन मंडळी आहेत बीचवर जाण्यासाठी. आणि बीचवर मस्ती हो, नुसता मस्ती. हे हे तसं किल्ल्यावर जायला चलत जायला वाट आहे का आम्ही बघायला. तर आपल्याला काय वाट मिळते का बघूया. आपण इथं आल्यावर जरासं थोडं पाणी आहे, तिथं पोवायचं, काय काय करायचं ते बघूया. आणि दम लागला हो मित्रांनो, लई चलत आला, लई म्हणजे भयानक. आमची मी टोळी पुढे गेल्या, तिथं गेल्या तिथं, आणि आम्ही अजून इथंच आहे. तर मित्रांनो, आम्ही एवढं कष्ट घेऊन सुद्धा आम्हाला किल्ल्यावर जायला चलत जायला वाट भेटाय नाही. तर मित्रांनो, आता आम्ही चालला बोटीन, मस्त पैसे द्यायचं बोटीन, पाण्यातनं बिण्यातनं मजा. तुम्ही शेवटपर्यंत लॉग बघत राहा, मजा येणार हो. सुट्टी नसते आपल्या लॉगमध्ये. ए हे बोटीनं जायचं हो. सुट्टी कसं आहे, कसं आहे, बोट कशी आहे, बोट कशी आहे हो. हे हे अशा बोटीतनं जाणार आम्ही आता. क्या रे, क्या हो रहा रे तेरे को? आ क्या रे? हा. आणि दोन माणसं भेटलेली. तर मित्रांनो, विषय काय झाला होता आमचा, आम्हाला एक शॉर्ट रील करायची होती. त्यामध्ये त्यांनी काय केलं, आम्ही काय म्हटलं, त्याने एक मिनटं आमच्या ग्रुपचा एक व्हिडिओ घ्या, बॅक बॅक पोज. त्यांनी काय केला, आम्हाला आमचा मोबाईल घेतला, आमच्या मोबाईलमध्ये चांगला नाही म्हणून त्यांनी त्यांचा स्वतःचा मोबाईल दिला. तर मित्रांनो, लोकं अशी पाहिजेत की दुसरा न विचार करता आपला मोबाईल देऊन त्यांनी व्हिडिओ केला. तर मित्रांनो, असंच तुम्ही सगळ्यांना एकसारखं मदत करत राहा, असंच चांगलं राहा. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपण किल्ल्यावर जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही याची प्रतीक्षा करू शकता. बाबा, तू पहिल्यांदा किल्ल्यावर चाललास, तुला कसं वाटतंय?
नंबर एक रे भावा.
नंबर एक. तो गॉगल तेवढा काढा, त्यांच्या छपरी झालायस तू. हे चांगला दिसत नाही तुम्हाला गॉगल. इकडे दे गॉगल, गॉगल इकडे. तर मित्रांनो, जाऊया आता किल्ल्यावर. आम्ही आता तिकीट काढणार आणि मस्तपैकी किल्ल्यावर जाणार. तर मित्रांनो, लवकरच किल्ल्यावर भेटू. आता आम्ही बोटीत चाललाव. You, you. You, you. तर मित्रांनो, आम्ही बोटीत बसलो. मित्रांनो, बोटीत बसलो. आता सगळी गर्दी आहे, मला लाज वाटायला. कॅमेरा चांगला वरती जरा. मंडे मंडे.
तर मित्रांनो
महाराज की जय.
तर मित्रांनो खूप मजा यायला लॉग बघायला. आता आम्ही पायऱ्या चढाला. तर मित्रांनो पाठीमागचा माझा तुम्ही व्ह्यू बघू शकता, एक नंबर खतरनाक.
अरे स्वराज्य बांधिल निघाला का?
बसू नकोस रे. व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि इथे नुसती फोटो करू शक फोटो काढते ती, अवघड आहे. मित्रांनो ही एक सिक्रेट जागा अशी होती आणि तुम्ही मित्रांनो व्ह्यू बघू शकता. तर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांनी किल्ला कसा व्यवस्थापन केला असता तर आप किल्ल्याच्या मागं आम्ही समुद्रावर आला. शो फोटो काढतोय, फोटो मला पण काढ रे एक फोटो. पडलं रे, पडलं रे. मित्रांनो आमचा मित्र पडला. काढतो की थांब. ए धन्या धन्या दगड घे आणि ऐक ऐक दगड घे, ऐक ऐक आलो थांब आलो थांब. ए ए कर ए दगड घे, करण्या उभा त्या बाजूला मार. दगड घे आणि करण्या उभा त्या बाजूला मार. भिज भिज भिज. कसं वाटलं बाबा?
नंबर एक.
ए ए करण्या, ए तुझ्या जातीतला मासा बघ, ए तुझ्या जातीतला मासा बघ. कसं पडलंस रे, कसं पडलंस रे, कसं पडलंस? कसा आला ना वरती एकदम चढा का पहिला सांगतो, वेळ नाही इथं. हा वन टू थ्री स्टार्ट. आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं ठसं बघायला चाललो, ते मंदिरात आहेत. आम्ही आता तिथं बघूया, व्हिडिओ शूटिंग चालत असलं तर तिथे व्हिडिओ शूटिंगमध्ये आपण लॉग किंवा थंबनेलला सुद्धा लावू शकणार आहे. तर चला मित्रांनो भेटूया आपण लवकरच. आम्हाने आजचा दिवस तर आम्हाने आजचा दिवस तर खूप चांगला गेला.
मस्त एकदम.
आम्ही आशा अशीच करतो की आमची जोडी अशी टिकून राहावी आणि पुढच्या व्लॉगमध्ये पण आपण सगळेजण एकत्र येऊ देत.
एकत्र असो.
बंद कर.
तर मित्रांनो, आता शेवटचा व्लॉग होणार आहे, कारण आमचा आता एक बोटीसाठी इथे एक तास वेळ असतोय, तो पण संपलेला आहे आणि खूप मजा आलेली आहे आज. आणि ह्यो आमचा मित्र, ह्यो मित्र आपण आता आपला याला दोन वेळा पाण्यात भिजवला आहे, तिसऱ्या वेळेला आता ह्याला डुबकीच मारणार आहे, याला आंघोळच घालणार आहे समुद्रात.
समुद्रात येऊन गोळी समुद्रात डुबवायचा आहे त्याला आज या ठिकाणी.
तर आम्ही किल्ल्यावरची आता साखर विहिरीत चाललो.
ते बघा कसे फोटो काढते ते आमचे घरचे.
तर मित्रांनो, साखर विहिरीत बघू शकता तुम्ही, ह्यात पैसे टाकले,
हे आमचा ब्लॉगर. पैसे टाकले ते.
पैसे टाकलेत. पैसे कोणाला आहेत का पैसे? पोस्टर बघू शकता आणि इथं बहुतेक येथील लोक ह्यातील पाणी पित्यात असं वाटत आहे, कारण तिथं बोर्डावर लिहिलं आहे की चप्पल काढून तुम्ही इथं जायचं नाही. आणि आमच्यातला एक मित्र बिंडोक गाढव मूर्ख आहे. टाटा बाय करा. वरल दादा काय बघणार आता तिकडे. माझं घड्या झाले इथे.
भरलंस का पाणी?
बाटली चेपली.
काय झालं रे?
करणारी गाणं फोटो रे. बास की आता. छगन ठकुळा मांडीवर बसला दुसऱ्यांच्या बुल्ल्याच्या बाला. मध्ये मजा असली तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, फॉलो करा. मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ में.